सो मंडळी, आपण कुडाळमध्ये तर पोहोचलोय आणि आपण आहोत करेक्ट केक टाऊनकडे. सो बड्डे आहे तर आपल्याला केक घ्यायचा आहे. सो त्याच्यासाठीच आम्ही इकडे थांबलोय हायवेवरतीच. आना पुढे गेला, आज जाऊया. केक तर आम्ही सांगितलंय आणि तिकडे नाव वगैरे टाकतायत आणि केक तुम्हाला आता दाखवत नाही कुठचा आम्ही घेतलाय तो. मस्त आला, आले आले हायवेलाच लगेच काम झालं आपला. फायनली मंडळी आम्ही पोहोचलो. आणि गाडी पार्क करून दे.
गाडी लावली.
ओके. बर्थडे बॉय कुठे आहे? कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, तुम्ही थंबनेल आणि टायटल तर बघितलात, तर आज आपण चाललोय तळवडेमध्ये. तर बरेच वेळा तुम्ही बघितलाय, चंदू माझा मित्र आहे, तर आम्ही पण त्यांच्याकडे गेलो होतो लास्ट टाइम फिरायला आणि भाजी वगैरे आणलेली त्यांच्याकडनं. आणि आज त्याचा वाढदिवस आहे. सो सकाळपासून चालू होता, त्याने पण फोन केले भरपूर, ये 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 म्हणून. तर आम्ही आता जायचं आमचं ठरलं आहे. तर आना आणि मी आता निघतोय. खरं तर आता वाजले 8:15 झालेत, तर जाईपर्यंत मला वाटतं 9, 9:15 होतील त्याच्या घराकडे. सो let's go, निघूया आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मजा येणार आहे 100%. तर चला बाहेर पडूया. निघायचा टायमिंग झालेला आहे. हे बघा आई, आई बाय बाय करूया. चल येस, निघायचं म्हणजे आना आलेला आहे इकडे आणि आनासाठी आज कमेंट होती, आना खया आना हे बघा, खूप दिवसांनी दिसतो म्हणंदा. जाऊया.
होय.
वेळ नको गाडी, चला आराम करता. चले बरं जेव्हा काढलं. रात्रीचं कसं व्ह्यू येता बघा, नॉर्मल याच्यावर. चलो
चलो चलो.
सो मंडळी, आपण कुडाळमध्ये तर पोहोचलोय आणि आपण आहोत करेक्ट केक टाऊनकडे. सो बड्डे आहे तर आपल्याला केक घ्यायचा आहे. सो त्याच्यासाठीच आम्ही इकडे थांबलोय हायवेवरतीच. आना पुढे गेला, आज जाऊया.
Chocolate, pineapple, black forest, coffee. किलोमध्ये ब्लॅक फॉरेस्ट.
केक तर आम्ही सांगितलंय आणि तिकडे नाव वगैरे टाकतायत आणि केक तुम्हाला आता दाखवत नाही कुठचा आम्ही घेतलाय तो. मस्त आला, आले आले हायवेलाच लगेच काम झालं आपला. आपला लक्ष्मीनारायण पेट्रोल पंप आहे ना, त्याच्या थोडासा पुढे लगेच बघू शकताय, मस्त बसायला वगैरे सेटिंग अरेंजमेंट आहे, एक नंबर.
आईस्क्रीम वगैरे सगळा.
काय होया गावचा?
तुका व्हाय तसा.
माका नको.
माका नको, आपल्या काय येताना घेऊ काय.
जाता जाता थंड होया.
होया तर सांग.
कोण घेऊया?
घेऊया, कसं घेतो?
घेऊया ह्याच्यातलो.
घे.
ये.
ओके. तोपर्यंत आपण हे ट्राय करूया. ओके, फायनली आपला केक तर घेऊन झालेला आहे. सो आता आपण निघूया, कारण घाई आहे.
खाऊन गाडी.
माझा अर्धा पण संपला नाही, तसं तसाच आहे बघा. ह्याच्या निमित्तानं मी ह्या तरी गेलो. काय रे, ह्या पण खाता नसतो नाही तर. मी संपूया पटापट. ओके मंडळी, निघालो. केक फक्त व्यवस्थित रवाने जाईपर्यंत एवढाच, बाकी काय विषय नाही हा. आणि आता आता गाड्यांची वाहतूक जरा जास्त दिसतली तुमका. बाजूच चालू होत. फायनली मंडळी आम्ही पोहोचलो. आणि गाडी पार्क करून दे.
गाडी लावली.
ओके.
Birthday boy कुठे?
बर्थडे बॉय कुठे आहे?
Birthday boy, birthday boy.
आणि
Birthday boy.
भाचे कंपनी दिसतात.
Birthday boy, birthday boy.
आतमध्ये तर पोहोचलोय. बर्थडे बॉय येतोय, येईल आता 1-2 मिनिटात. खूप दिवसानंतर येलो. अटॅक करी येईल अनाक बघून घ्यावा तो.
आता बघून रोजच दिसतंय, फक्त आधी कामामुळे दिसना.
हे वाचो ना.
काय रे?
हे वाचा, नाव काय?
नाव काय तुझा?
हा?
स्वराज.
स्वराज. पूर्ण?
स्वराज फणसेकर.
फणसेकर. बाई, तुझं नाव?
वेदिका.
वेदिका. पूर्ण?
वेदिका कृष्णा गावडे.
आणि इकडे मित्राची आई आहे, यांना ओळखतच असाल, लास्ट टाइम आम्ही येऊन गेलोय. बारको शांत. फायनली बर्थडे बॉय रेडी होऊन आलेला आहे. हा बघा या साईडला. किती वर्षापुरी झाली?
25.
कितव्या वर्षात पदार्पण केलंस?
24 संपला, 25 लागला.
24व्या संपला. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं. आमच्या सर्व Omkar palove vlogs फॅमिलीतर्फे सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणा, तुझ्या शुभेच्छा पोचाक नाहीत? नाही, मोठ्यान.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आना समस्त आना परिवार <laughs> आणि पालव परिवार यांच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काही कारणास्तव बाबू येऊ शकला नाही आज, त्याबद्दल क्षमस्व.
काय मग विशेष काय?
काय बरा. विशेष काय? नवीन वर्षात पदार्पण केला.
नवीन वर्षात पदार्पण केला.
दोन शब्द मंडळींना सांगा.
अरे हात मिळवतो रवलो.
Happy birthday.
हात मिळवतो रवलो. Happy birthday.
धन्यवाद, thank you.
हा ना, तुझं रवलो.
हॅपी बर्थडे दाखवला तरी दिसा.
सो म्हणजे आता आपण थोड्याच वेळानंतर मस्त बर्थडे सेलिब्रेट करूया आणि बाकी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच.
वाटतं.
साखर घे.
महत्वाची असते.
नेक्स्ट.
सावकाश गाय मारू नको. काय धावका नाही आमका.
टाक तांदूळ टाक टाकले मामा.
ए मामासाठी दोन शब्द बोला, गाणं बोलायला लागतं आता. मामा फरमाईश करीत तर बोला कोया.
तडे पुढे घालची. स्पीड भरपूर.
फास्ट आहे हो, सेकंद वाचायचा.
सेकंद, 3 सेकंदात केलं.
ओके. Next.
बाहेर मामा हा. अरे नाकात लावतो, नाकात लाव मामा जरा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pranay, happy birthday to you. अरे बघ लगेच इकडे बघा, इकडे बघा. ओके. थांब थांब, हाईट मॅच जाणार आहे. ती आवाज आखा बोलतो स्पार्क.
खाली बस.
ये ये.
गेल गेला काय रे?
ओके.
हा ना. अरे बरोबर आहे, आम्ही तुका देऊ. ह्याच्यात देव.
खंयचो तुका आवडत?
तसंच देते. फोटो काढलो.
होय.
माका बस जरासो. हा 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 हा.
म्हणजे केक घ्या, बड्डे घ्या माझ्या सगळेजण.
हा घ्या. बर्थडे सेलिब्रेशन तर झाला मंडळी आणि आता आम्ही बसतोय जेवायला मस्त.
जेवायला या.
जेवायला या आणि जेवण सुद्धा एकदम जबरदस्त आहे, तुम्हाला दाखवतो. छोट्या मुलांना या.
बसा.
या. सो अशा प्रकारे जेवण आहे मस्त आपल्यासाठी आज, एकदम पॉवरफुल चिकन, ब्रेड, टोमॅटो, कांदा आणि आपला आवडता भात.
अजून एक
सो या मस्त आपण एन्जॉय करूया आणि आपण सगळेजण बसलोय मस्त. हे बघा, छोटे कंपनी पण. ये ये, सुरू करूया.
थांब थांब, एक मिनिट.
हा.
मेन्यू येवचो. तुझ्या आवडीचो.
मेन्यू हा.
तुझ्या आवडीचो.
संडे अजून एक स्पेशल मेन्यू आहे आपल्यासाठी, स्पेशल.
तुझ्या आवडीचो.
आज तुझा दिवस असा स्पेशल, आज तुझ्या आवडीचा, आज तुझ्या आवडीचा. काय रे, सिक्रेट बरं मागणं वाटत होता. बघू शकताय, आपल्यासाठी मस्त आईने अशा प्रकारे हे बनवलेलं आहे जबरदस्त. आपण ट्राय करूया या. मग स्टार्ट करूया या. आ करा, केला ना स्टार्ट?
नाही, चालू करतो आम्ही.
बड्डे बॉय खुश झालो हसता मस्त, बरं वाटता.
खुश आहे आज.
छोटे मंडळी सुद्धा खुश.
हाय कर.
हाय करा छोटे मंडळी. ओके, स्टार्ट करूया या.
A few moments later.
चला मंडळी, निघायचा टायमिंग झालेला आहे. बराच वेळ बसलो आम्ही, मस्त गप्पा गोष्टी सुद्धा झाल्या. काय ना?
होय.
टाइम तुम्हाला दाखवतो किती वाजलेत बघा, बघू शकताय एवढा टायमिंग झालाय. सो चला, let's go. अर्धा तास लागतो जाऊ. चला बाहेर आलो. चला आता तुम्ही यावा. चला चले.
सावकाश.
ये कधी मध्ये मध्ये वड्या असं असं ये एकदा.
होय.
होय.
सरळ जा
आहे ना?
हो रस्ता जाऊ
असेच जाऊया ना. तो वासन चला, तसेच जातो. होय चल.
टाकलं येतले.
होय होय
चले
होय, सांगते सांगते. चला चला मंडळी, आता घराक.
वाजले धय आमका 11 वाजत.
10:45.
A few moments later.
घरी पोहोचलो. आना किती वाजले आना?
निघूया घरी. 11:30.
करेक्ट 11:30 झाले. सांगलो त्याच्यापेक्षा थोडे लेट इलो काय?
टायमिंग बरोबर हळू इलो रात्रीच्या मनात
येस. चला अनाक आता बाय बाय करूया. अनाक गुड नाईट अना,
कोण इले. गुड नाईट. आमची नाईट आता वेळ अजून घराकडे वाट बघतो तिघा जण
सावकाश जा. मग आणि लायलो.
भजना ऐकत जातले कार्यक्रमात ना आता ऐकान ठेव गं. चल.
चल घराकडे तरी इलो. दिव्या चला. बाकीचे सगळे तर मंडळी झोपले आणि आता आपण पण मोठमोठ्याने आवाज नको करूया. तर करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.